shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे अकरा सप्टेंबर, वार बुधवार आणि आज केलं जाणार आहे ज्येष्ठा गौरींचं पूजन. तसेच आज दुर्गाष्टमी सुद्धा आहे. गौरी म्हणजे संपन्नतेचे, समृद्धीची देवता. घरात सुख शांती नांदावी म्हणून प्राचीन काळापासूनच घराघरात गौरीपूजन केले जाते. गौरीपूजन म्हणजे महाशक्तीचं पूजन आहे. ही महाशक्ती म्हणजेच पार्वती आणि शंभू महादेवाची शक्ती आहे. सर्व जगाच्या मुळाशी हीच शक्ती असून तिचे आव्हान पूजन म्हणजेच घरात भरभराट, आनंद, ऐश्वर असे म्हटले जाते. हा दिवस अतिशय शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. यामुळे या दिवशी ज्येष्ठा गौरींचा पूजनासोबतच आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सुद्धा सांगितले जातात. या दिवशी जर आपण काही उपाय जर केले तर बाप्पांच्या कृपेने त्या उपायांचा आपल्याला शीघ्रफळ प्राप्त होतं. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज संध्याकाळी आपल्या घरामध्ये आपल्याला कापुरासोबत अशी एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने घरातील वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता, अडचणी, दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल असा हा अत्यंत प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला आज जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला सायंकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही कधीही करू शकता. ज्यांना शक्य आहे त्यांनी हा उपाय सहा ते नऊ या वेळेमध्येच हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. कारण ही जी वेळ असते तर ही तिन्ही सांजेची वेळ असते, आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि या वेळेला जर तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्त होईल. आज दुर्गाष्टमी आहे. दुर्गाष्टमी निमित्त सर्वांच्या घरी माता लक्ष्मी ही प्रवेश करत असते आणि जर माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, आकर्षित करण्यासाठी आपण घरामध्ये सेवेसोबतच काही उपाय जर केले तर लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होत असते. आता आपल्याला हा उपाय आपल्या घरामध्ये का करायचा आहे? जर घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असेल, आलेला पैसा टिकत नसेल, कोणत्या ना कोणत्या कारणातून आलेला पैसा हा खर्च होत असेल, वायफळ खर्च तुमच्याकडनं होत असेल, किंवा घरामध्ये सतत वाद होत असेल, नवरा बायकोची भांडणं होत असेल किंवा आईची मुलांची होत असेल किंवा कुटुंबामध्ये इतर सदस्य असेल, इतर सदस्यांची सतत भांडणं होत असेल, कलह होत असेल, मतभेद होत असेल तर यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. तसेच घरामध्ये आजारपण असेल, काही नकारात्मकता असेल, इडापिडा, पितृदोष असेल तर घरामध्ये अनेक अडचणी यायला सुरुवात होते. जसे की आपल्या घरामधली मुलं जी असतात तर ती अतिशय हट्टीपणा करतात, सांगितलेलं मुलं ऐकत नाही किंवा मुलांची प्रगती होत नाही, मुलं सतत आजारी पडत असतात, घरामध्ये सुख शांती समृद्धी ही टिकत नाही. तर यासारख्या सर्व समस्या दूर होण्यासाठी हा उपाय जो आहे तर तो आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. कापूर हा सर्वांनाच माहीत आहे. आपण जेव्हा आपल्या घरामध्ये विशेष पूजा करतो तेव्हा तिथे कापूर हा जाळलाच जातो. ज्या प्रकारे कापूर जाळल्यानंतर ना त्याचा अंशही शिल्लक राहत नाही, अगदी त्याच प्रकारे जर आपण घरामध्ये कापूर जाळला तर आपल्या घरामधली असणारी नकारात्मकता जी आहे तर ती पूर्णपणे नष्ट होते आणि कुटुंबाची प्रगती व्हायला सुरुवात होते. आणि म्हणूनच आपल्या वास्तुशास्त्रामध्ये घरामध्ये कापूर जाळण्याचे सांगितले जाते. तर पहा, आपल्याला हा उपाय करण्यासाठी एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे कापूर जाळायचं भांडं असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. यानंतर ना यामध्ये आपल्याला मुठभर तांदूळ टाकायचे आहेत आणि सोबतच तुम्हाला पाच भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल तर तुमच्याकडे जो कापूर आहे तर तो कापूर तुम्हाला घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला सात अखंड फुलाच्या लवंगा ज्या असतात तर त्या घ्यायच्या आहेत. कुठेही तुटलेल्या, फुटलेल्या किंवा फुलं नसलेल्या अशा लवंगा घेऊ नका. अखंड सात फुलाच्या लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि ह्या लवंगा तुम्हाला हातात घ्यायच्या आहेत. जर तुमच्या घरी गौरी येत असेल, गौरींचं पूजन केलं जात असेल तर हा उपाय तुम्हाला तिथे करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये गौरींचं पूजन केलं जात नसेल तर हा उपाय तुम्हाला तुमच्या देवघरासमोर करायचा आहे. सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे आणि यानंतर या उपायाला सुरुवात करायची आहे. सात लवंगा तुम्हाला हातात घ्यायच्या आहेत. यानंतर तुम्हाला सात वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. त्या लवंगा तुम्हाला माता लक्ष्मीच्या फोटोसमोर ठेवायच्या आहेत. त्यावरती हळदी कुंकू तुम्हाला अर्पण करायचं आहे. दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुमच्या घरामध्ये ज्या काही अडचणी असेल तर त्या अडचणी दूर होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. यानंतर तुम्हाला त्या लवंगा माता लक्ष्मीच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोरून उचलायच्या आहेत आणि त्या कापराच्या वड्यावरती तुम्हाला टाकायच्या आहेत आणि तुम्हाला तो कापूर तुमच्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. यानंतर जर तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप असेल तर एक दोन थेंब तुम्ही तूप सुद्धा टाकू शकता, नसेल तर काही हरकत नाही. यानंतर ना ते भांडं तुम्हाला काही वेळाने तिथून उचलायचं आहे आणि संपूर्ण घरामध्ये त्याचा धूर जो आहे तर तो तुम्हाला फिरवायचा आहे. फिरवत असताना तुम्ही जय राम श्रीराम जय जय राम जय राम श्रीराम जय जय राम या प्रभावी मंत्राचा जप करू शकता. मनामध्ये चांगले विचार ठेवायचे आहेत, सकारात्मकता ठेवायचे आहेत की हा उपाय केल्याने माझ्या घरातील सर्व अडचणी या दूर होणार आहेत, अशी तुम्हाला सकारात्मकता ठेवून हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. संपूर्ण घरामध्ये धूर फिरवून झाल्यानंतर ना आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावरती तुम्हाला हे भांडं जे आहे तर ते ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत शांत होत नाही तोपर्यंत मधोमध तुम्हाला उंबरठ्यावरती हे भांडं ठेवायचं आहे. उपाय करत असताना घराचा मुख्य दरवाजा, खिडक्या या तुम्हाला उघड्या करून ठेवायच्या आहेत, जेणेकरून घरातली नकारात्मकता, अलक्ष्मी ही घरातून बाहेर जाईल आणि घरामध्ये लक्ष्मी येईल. जोपर्यंत घरामध्ये अलक्ष्मी असते, नकारात्मकता असते तर तिथे कधीही लक्ष्मी प्रवेश करत नाही. म्हणून घरातील नकारात्मकता ही बाहेर गेल्यानंतरच घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करत असते. आणि आजच्या दिवशी हा उपाय करायला खूप महत्त्व दिलं जातं, म्हणून तुम्ही हा एक उपाय नक्की करा. भांडं हे थंड झाल्यानंतर ना सगळ्या वस्तू तुम्हाला काढून निर्माल्यामध्ये टाकून द्यायच्या आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये सतत नवरा बायकोंची भांडणं होत असेल, एकमेकांचं पटत नसेल, एकमेकांचं बोलणं एकमेकांना पटत नसेल किंवा एकमेकांचे विचार पटत नसेल तर अशा वेळी तुम्ही हा एक उपाय नक्की करा. तर तुम्हाला करायचं काय आहे, एक गुलाबाचं फूल घ्यायचं आहे. त्या गुलाबाच्या फुलामध्ये तुम्हाला दोन लवंगा टाकायच्या आहेत. त्याच्या पाकळ्या काढून घ्या, फुलाच्या फुलाच्या पाकळ्या एका प्लेटमध्ये घ्या आणि त्या पाकळ्यांवरती दोन लवंगा तुम्हाला ठेवायच्या आहेत. आणि ही जी प्लेट आहे तर ही तुम्हाला दुर्गा देवीसमोर ठेवायची आहे. आता दुर्गा देवीचा फोटो नसेल तर तुम्ही महालक्ष्मीच्या फोटोसमोर सुद्धा ठेवू शकता किंवा तुमच्या घरामध्ये गौराईंचं पूजन केलं जात असेल तर तिथे सुद्धा तुम्ही या दोन लवंगा गुलाबाच्या फुलामध्ये ठेवू शकता. दिवसभर ठेवायच्या आहेत. सायंकाळी तुम्ही बारा वाजण्याच्या आत तुम्हाला काय करायचं आहे, दोन कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि तिथून त्या दोन लवंगा तुम्हाला उचलायच्या आहेत आणि एका मातीच्या पंतीमध्ये किंवा कापूर जाळाच्या भांड्यामध्ये टाकून तुम्हाला ते प्रज्वलित करायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला जी कोणती दुर्गा देवीची आरती येते तर ती आरती तुम्हाला म्हणायची आहे आणि त्याने तुम्हाला आरती जी आहे तर ती ओवाळायची आहे. आणि यानंतर दोन्ही हात जोडून तुमची जी काही वाद असेल किंवा तुमची ज्या काही अडचणी असेल तर त्या मनोभावे माता लक्ष्मीला सांगायच्या आहेत. तर असा हा एक उपाय सुद्धा तुम्ही आजच्या दिवशी नक्की करू शकता. अतिशय प्रभावी उपाय आहे आणि बऱ्याच जणांनी हा उपाय केला सुद्धा आहे, त्याचा फरक सुद्धा त्यांना पडलेला आहे. यामुळे जर तुमच्याही घरामध्ये अशा अडचणी असेल तर हा उपाय नक्की करा. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये लग्नाचे वयाचे मुलं मुली आहेत, भरपूर प्रयत्न केले परंतु त्यांचा विवाह हा जुळत नसेल किंवा कुंडलीमध्ये काहीतरी अडचणी येत असेल किंवा लग्न जमलं परंतु अचानक काहीतरी अडचणी आल्या आणि लग्न हे सारखं मोडत असेल तर हा एक उपाय तुम्ही नक्की तुमच्या मुलं आणि मुलींसाठी करू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे, सहा कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत, छत्तीस लवंग तुम्हाला घ्यायच्या आहेत, त्यात तुम्हाला मूठभर तांदूळ टाकायचे आहेत, चिमूटभर हळद टाकायचे आहेत आणि सगळं तुम्हाला मिक्स करून दुर्गा देवीला अर्पण करायचे आहेत. अर्पण केल्यानंतर ना दोन्ही हात जोडून तुम्हाला मुलांचा विवाह होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहेत. तर अशा पद्धतीने हे अतिशय तीन प्रभावी उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.